शेंदुर्णी ते वरखेडी दरम्यान रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम सुरू करण्यात आले असून हे काम करताना संबंधित ठेकेदाराने या रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांची वर्दळ लक्षात न घेताच कामाला सुरुवात केली असल्याने रहदारीला मोठा अडथळा निर्माण झाला असून या रस्त्यावर दररोज दुचाकी, चारचाकी व मालवाहू गाड्यांचा अपघात होऊन या अपघातात वाहनधारक जखमी होणे, वाहनांची मोडतोड होणे असे प्रकार घडत आहे. कारण सर्वदूर खोदकाम केल्यामुळे वाहने नेण्यासाठी रस्ता दिसून येत नसल्याने आज एका शेतकऱ्याचे मक्याने भरलेले ट्रॅक्टर पलटी होऊन 60 क्विंटल मका सांडला गेला आहे. तसेच दुसऱ्या घटनेत जंतुनाशक औषधे घेऊन जाणारा टेम्पो, गॅस हंड्या घेऊन जाणारा ट्रक व 40,000 लिटर दुधाचे टँकर पलटी होऊन संबंधित डेअरी मालकाचे जवळपास 22 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. याबाबत संबंधित ठेकेदाराच्या कर्मचाऱ्यांना जाब विचारायला गेले असता हमारा मालिक दिल्ली में रहता है, वहाँ जाओ असे टिंगल टवाळी उत्तर दिले जात असल्याने पाचोरा तालुक्यातील नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. तसेच संबंधित ठेकेदाराने मनाला पटेल तेथून गौण खनिज उचल करून शासनाचा कोटी रुपये महसूल बुडवला असल्याचा आरोप केला जात असून रस्त्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार सुरू असून याच रस्त्याचे काम सुरू असताना मोंढाळा रस्त्यावर खोदून ठेवलेल्या खड्ड्यात एक दुचाकी पडून एका तरुणाचा मृत्यू झाला असल्याने संतप्त नागरिकांनी उद्यापासून काम बंद करण्यासाठी आंदोलन छेडणार असल्याचे आंबेवडगाव येथील माजी उपसरपंच मुकेश पाटील यांनी सांगितले आहे.
राज्य क्रमांक 19 जामनेर ते पाचोरा या रस्त्यावरती मालखेडा ते वरखेडी रस्त्यादरम्यान रस्त्याचं मजबूतीकरण व रुंदीकरणाचं काम या ठिकाणी चालू आहे. खरं तर रुंदीकरण करत असताना एका बाजूचं डांबरीकरणाचं काम या ठिकाणी उकरण्यात आलेलं असल्याने जो दुसऱ्याकडनं वाहनांसाठी येण्या जाण्यासाठी जो रस्ता बनवला आहे तो एकदम अरुंद म्हणजे छोटा असल्याने इकड दोन कडेच्या गाड्या या पास करणे मुश्किल झालं असल्या कारणाने बऱ्यापैकी या रस्त्याने रोजनरोज नवीन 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 प्रकारचे ॲक्सिडेंट या ठिकाणी होत आहे. कालच मागेच 7-8 मोटरसायकलींचे ॲक्सिडेंट झाले. त्यानंतर मागे आताच आपल्याच माध्यमातून कळालं की त्या ठिकाणी मक्याचा ट्रॅक्टर वगैरे असे शेतकऱ्यांचे 2-3 ट्रॅक्टर या ठिकाणी पलटी झाले. आज योगायोगाने आंबेवडगाव ते मालखेडा लगतच्या या रस्त्याच्या कामात चालू असताना एक LPG गॅसची गाडी या ठिकाणी पलटी झाली आणि आताच आपण बघू शकता मागे आमच्या इथे एक दुधाचं टँकर या आताच्या क्षणाला या ठिकाणी पलटी झालेलं आहे. असं मोठ्या प्रमाणात मानमोडीमध्ये टेम्पो पलटी झाला. आजची या तिसरी घटना आहे. म्हणजे असे अनेक प्रकार या रस्त्याने होत आहे. खरं तर म्हणजे या रस्त्याची दुर्दशा पूर्वीपेक्षा जास्त खराब या कंपनीने जो आता संबंधित ठेकेदार आहे यांनी करून ठेवलेली आहे. याने जो आज रोजी आज रोजी जो या ठिकाणी ऍक्सिडेंट होण्याचा परिणामात जबाबदार जर असेल तर सदरची ही ठेकेदार कंपनी जी आहे ती कंपनी या ठिकाणी या सर्व गोष्टीला दोषी आहे.
बरं, यांच्याकडे गेल्यावर ते काय उत्तर देतो?
जेव्हा आम्ही त्यांच्याकडे गेलो तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आमचं काम अशाच पद्धतीने चालणार आहे. आमचे मोठ्या मोठ्या प्रमाणाचे हात आहेत, आमचं काम अशाच पद्धतीने चाललंय.
नितीन गडकरी आमचा माणूस.
दिल्ली नितीन गडकरींपर्यंत हात आहेत. त्याला या गोष्टीसाठी एक गावकरी म्हणून, एक सुज्ञ नागरिक म्हणून आम्ही या सवाल या ठिकाणी करण्यासाठी त्या ठिकाणी गेलेलो होतो की आपण कुठेतरी या गोष्टी होणार नाही याची दक्षता घ्यावी म्हणून. तरी सदरच्या कंपनीकडे वारंवार आम्ही या सूचना मांडल्यात की तुम्ही या रस्त्याचं काम अरुंद पद्धतीने येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांकरता आपण करावं. तर त्या संदर्भात आम्ही वेळोवेळी गेलो असताना उडवाउडवीची उत्तरं देऊन त्यांनी आम्हाला त्या ठिकाणं निघून जाण्यास सांगितले. उदाहरणार्थ आजच्या कंडिशनला पाहिलं तर ठिकठिकाणी अवैध मुरुम वाहतूक करून त्यांनी या शेतकऱ्यांचं या ठिकाणी अतोनात नुकसान केलेलं आहे. आता मागेच या ठिकाणी मोठ्याच शेतकऱ्यांच्या संबंधित विभागाकडून रॉयल्टी घेतली की नाही घेतली याची कुठलीही शहानिशा न करता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्खनन यांनी मुरुमाचं करून ठेवलंय. ते मुरुमाचं उत्खनन या ठिकाणी थांबवून आता त्यांनी या गावालगतच आंबे वडगाव ते वरखेडी दरम्यान सारवळ जामणे या शिवारामधले एक खडी मशीन जवळ धरण आहे, त्या धरणाची एक पांढरी माती या रोडाने या ठिकाणी ते टाकण्याचं काम करतात. त्या पांढरी मातीमुळे जो प्रकार घडून या 8 दिवसाच्या आत घडून आला ऍक्सिडेंटचा, या पांढरी मातीची धूर जो माती उडण्याचं प्रमाण जास्त झाल्यामुळे ड्रायव्हरांच्या डोळ्यामध्ये ते धुळीचं प्रमाण गेल्यामुळे ऍक्सिडेंटचं प्रमाण जास्त आहे. आणि खरं तर कारण बघायला गेलं त्या मातीची दबाई चांगल्या पद्धतीने होत नसल्यामुळे ड्रायव्हरला त्याचा बॅलन्स कळत नसतो आणि ते चाक त्या मातीच्या याच्यामध्ये घसल्यामुळे प्रत्येक ठिकाणी ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे.
एखाद्या वेळेस मोठी जीवितहानी होण्याची शक्यता आहे.
100% आता या ड्रायव्हरला खूप काही एकदम दुखापत झालेली आहे, त्याला हॉस्पिटलमध्ये आम्ही तातडीने रवाना केलेलं आहे. पण आता प्रत्येक ठिकाणी आम्ही रात्रो बेरात्री कुठे जाऊ शकणार आहे? या ठिकाणी कंपनीचा एकही माणूस आतापर्यंत आलेला नाही. म्हणजे ही खूप मोठी शोकांतिका, एवढी मोठी कंपनी आहे, पण आजपर्यंत या ठिकाणी बघण्यासाठी कुठे कोणती कंपनी आलेली नाही. खरं तर 100% उद्यापासून या कंपनीच्या मागास आम्ही 100% लागणार आहे, कारण की आम्हीच आपल्या माणसांचं हित जाणू नये, कंपनीला काही देणं घेणं नाही.
तुम्ही आंदोलन वगैरे रस्त्याचे काम बंद उद्यापासून आणि राष्ट्राची करोडो रुपयाची रॉयल्टी.
या ज्या कामाचं जी एस्टिमेट आहे याला करोडो रुपयाची रॉयल्टी असताना निम खर्चीमध्ये रॉयल्टी दाखवून मोठ्या प्रमाणात ही कंपनी या ठिकाणचं नावाने स्थापन करून RR enterprises limited RP enterprise limited या नावाने, याच गावाच्या नावाने त्यांनी हीच कंपनी छोटी एक बनावट कंपनी स्थापन करून या ठिकाणी मुरुम उत्खनन करण्याची त्यांनी परमिशन घेतलेली, पण ती परमिशन किमान फक्त 350 ब्रासच्या आजपर्यंत आम्हाला दिसून आलेली आणि त्याच परमिशनाच्या आधारावर त्यांनी लाखो लाखो ब्रास मुरुम या ठिकाणी उत्खनन करून ठेवलेलं आहे. म्हणजे यामध्ये ही कंपनी शासनाची दिशाभूल करून शासनाचा महसूल बुडवण्याचं काम मोठ्या प्रमाणात ही कंपनी करते. सदरची कंपनी या कामाकरता निवडक काही शेतकऱ्यांना नाही, निवडक काही शेतकऱ्यांना थोडाफार मोबदला देऊन या ठिकाणी 3 प्रकारच्या धरणांमधून, 3 ते 4 प्रकारच्या धरणांमधून फुकट पाणी उपसा करून या ठिकाणी पाण्याचा सर्रास वापर करते. खरं तर ज्या पद्धतीने वापर झाला पाहिजे तोही वापर नाही. कंपनीने या ठिकाणी जो प्लॅन टाकला त्या प्लॅनच्या ठिकाणी पाण्याचा वापर जास्त आहे आणि खरोखर जो रोडावर पाणी मारलं गेलं पाहिजे दिवसातून 5 ते 7 वेळेस, त्या पद्धतीचं कुठलं फक्त सकाळ संध्याकाळ 2 वेळेस पाणी मारलं जात आहे. ही खूप मोठी शोकांतिका आहे.
पाणी न मारल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांवर डस्ट, माती.
आणि 100% पाणी न मारल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांच्या या वाहनांवर डस्टचं प्रमाण जास्त, उडण्याचं प्रमाण जास्त होतं. ड्रायव्हरांच्या डोळ्यामध्ये ती धूळ जाते, धूळ गेल्याच्या कारणाने या ऍक्सिडेंटचे प्रमाण वाढलेले आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये या कामाकरता एक धरणाच्या माध्यमातून या ठिकाणी फुकट पाणी या ठिकाणी आणण्यात चालू आहे. म्हणजे आज रोजी शेतकऱ्यांना पाणी नाहीये, गावकऱ्यांना पिण्यासाठी, गुरढोरांना पाणी नाही.